ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मुन्ना बंटी पुन्हा भिडणार. निवडणुकीच्या तोंडावरच वाद. विकास कामासंदर्भात केलेल्या टीकेवरून पुन्हा एकदा या आरोप प्रत्यारोपाच्या संघर्षाला धार मिळणार. निवडणुकीच्या तोंडावरच हा वाद आता सुरू होण्याची चिन्हे आहेत. कोल्हापूर महापालिका आणि जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक आणि काँग्रेस नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्यातील आरोप प्रत्यारोपांचा खेळ पुन्हा एकदा रंगणार. नुकत्याच दीपावलीच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या फराळ कार्यक्रमात मुन्ना महाडिक यांनी बंटी पाटील यांच्यावर टीका केली. विकास कामासंदर्भात केलेल्या टीकेवरून पुन्हा एकदा या आरोप प्रत्यारोपाच्या संघर्षाला धार मिळणार आहे. कोल्हापूर महापालिकेवर वर्षानुवर्ष सत्ता असूनही शहरामध्ये कोणतीही भरीव विकास कामे आमदार सतेज पाटील यांनी केलेली नाहीत. खराब रस्ते, वाहतूक कोंडी, अनियमित पाणी पुरवठा या समस्या तशाच आहेत. थेट पाईपलाईन सारखी योजना पूर्ण करण्यास त्यांना 14 वर्ष लागली. त्यांनी कोल्हापूरला 50 वर्ष मागे नेले, असा आरोप खासदार धनंजय महाडिक यांनी केला. लक्ष्मीपुरी भाजप मंडलच्या फराळ कार्यक्रमात ते बोलत होते. खासदार महाडिक म्हणाले, आगामी महापालिका निवडणुकीत महायुतीच सत्ता येणार, कारण काँग्रेसच्या काळात शहरातील समस्यांचं निराकरण झालं नाही. शहराला नियमित पाणी पुरवठा होत नाही. थेट पाईपलाईन योजना पूर्ण व्हायला 14 वर्ष लागली. त्यानंतरही या योजनेतील पाणी नियमितपणे मिळत नाही. रस्त्याची दुरावस्था, वाहतूक कोंडी, कचरा व्यवस्थापनातील त्रुटी या समस्या तशाच आहेत. पुरेशी स्वच्छतागृहे नाहीत. महापालिकेतील भ्रष्टाचारामुळे कोल्हापूरची प्रतिमा डागाळली आहे. सतेज पाटील यांची महापालिकेत सत्ता असूनही त्यांनी भरीव विकास कामे केली नाहीत. उलट जी विकास कामे सुरू होती त्यामध्ये खो घालण्याचं काम केलं. आता स्वबळाची तयारी ठेवा. या कार्यक्रमाला भाजप प्रदेश सरचिटणीस महेश जाधव देखील उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत असताना ज्या प्रभागात अनेकांची मक्तेदारी आहे, हे मक्तेदारी मोडून काढण्यासाठी सज्ज राहा. महायुती म्हणून निवडणूक लढवावी असा विचार सुरू आहे. मात्र जर उमेदवारीबाबत निर्णय होत नसेल तर आमची स्वबळावर लढण्याचीही तयारी आहे. भाजप कार्यकर्ते सक्षम आहेत, असंही ते म्हणाले. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.